चला आता आपण एक या ठिकाणी आधार आणि UDISE या संदर्भात काय दुरुस्ती करता येईल UDISEला, त्याचा एक छोटासा व्हिडिओ पाहूयात. पहा, तुम्ही ज्यावेळेस आधारला लॉग इन होता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी स्कूल डॅशबोर्डमध्ये विद्यार्थ्याची माहिती दिसते. इथे दिसल्याच्या नंतर हे बघा, वर्गवाईज इथे तुम्हाला व्ह्यू अँड मॅनेज नावाचं एक टॅब आहे, इथे जायचं आहे. इथे गेल्याच्या नंतर या ठिकाणी GP, EP आणि FP. GP म्हणजे जनरल प्रोफाईल विद्यार्थ्याची. GPमध्ये प्रोफाईलमध्ये विद्यार्थ्याचा आधार आणि पूर्ण माहिती असते. या ठिकाणी पहा, हे मात्र ओपन होणार नाही. Student as per school record म्हणजे स्टुडंट पोर्टलला आपण ज्या पद्धतीने फिडिंग केलेली आहे त्या पद्धतीने इकडे दिसेल. मात्र जर तुम्हाला आधारवरची माहिती डाटा फिडिंग करताना चुकलेली असेल, आधार नंबर असेल, तुमचं आधारचं नाव असेल, तर ते तुम्हाला या ठिकाणी do you want change Aadhaar details in SDMS, जर चुकलेली असेल तरच तुम्हाला या ठिकाणी या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. येथून तुम्ही तुमचा आधार नंबर देखील बदलू शकतात आणि येथून आधारनुसार तुमचं नाव जे आहे ते तुम्हाला बदलता येईल. म्हणजे आधार आणि ही माहिती ज्या वेळेला सेम येईल त्यावेळेला तुमचा मुलगा व्हॅलिडेशन होतो. त्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. येथून देखील तुम्हाला विद्यार्थ्याचं वय म्हणजे रेकॉर्डनुसार वय दुरुस्त करता येईल आणि ही सगळी माहिती देखील तुम्हाला या ठिकाणून बदलता येईल. आधार नंबर तुम्हाला डबल टाकता येईल. आधार नंबर जर नसेल पहिला तर तुम्हाला आधार नंबर टाकता येईल आणि आधारनुसार नाव या ठिकाणी तुम्हाला करून घेता येईल आणि त्यानंतर विद्यार्थ्याचं व्हॅलिडेशन आपल्याला UDISEला करता येईल. ही अतिशय सोपी पद्धत आहे. पहा तुम्ही करून, म्हणजे तुमच्या शाळेचं UDISEचं व्हॅलिडेशन हे पूर्ण होऊन जाईल.